हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि बघा ना, आजची दिवसाची सुरुवात ही अशी काहीशी झाली. म्हणजे दररोज त्यांना उठा रे बाबा झोपेतून, उठा रे बाबा असं करावं लागतं स्कूल असली की. ते आज अगदी साडेसहा वाजतापासनं ना म्हणजे कधी दिवस उजाडतो आणि कधी आम्ही बाहेर जातो असं त्यांचं जे आहे चालू होतं. आणि आता सात वाजले फायनली आणि त्यांनी जे आहे त्यांचे पाण्याचे बलून वगैरे भरायला सुरुवात केलेली आहे. पुन्हा कलर्स वगैरे सर्व त्यांचं रेडी आहे त्यांना. आणि मी तर काही इतक्या लवकर खेळायला पाठवणारच नाही आहे ऑब्वियसली, कारण थंडी आहे अजूनही वातावरणात. त्यांना म्हटलं जरा ऊन तापू द्या, नऊ साडेनऊ वाजले की ऊन छान तापतं. त्यानंतर कसं ओलं वगैरे झालं थंडी भरणार नाही अंगात, कारण अजूनही ना म्हणजे सर्दी खोकल्याची भीती आहेच. कारण प्रॉपर असा उन्हाळा दिवसभर जरी जाणवत असला ना तरी सकाळी आणि संध्याकाळची मात्र म्हणजे चांग बऱ्यापैकी थंडी हवा असते. सो आणि नाश्त्यासाठी बघा काल वडे वगैरे बनवले होते. सो त्याचंच जे आहे दा जे मिश्रण आहे बाकी होतं, सो त्याचेच आता मी भजी केलेली आहेत. आणि ही भजी इतकी कुरकुरी होतात. आणि याआधीसुद्धा मी I think तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. मी तसंही एखाद्या वेळेस आठवण आली किंवा मग नाश्त्यात काहीतरी वेगळं मुलांना हवं असलं की असे मिक्स डाळीचे जे आहे भजे मुलांना करून देत असते. भयंकर आवडीने खातात, कारण खूप मस्त लागतात, अगदी कुरकुरीतही असतात, टेस्टीही असतात आणि हेल्दी तर ऑब्वियसली असतातच. हां, ऑइल तेवढं आहे त्यामध्ये, पण चालून जातं. कारण मुलं ॲक्टिव्हिटीजच इतक्या काही करत असतात की त्यांच्या म्हणजे असं फॅट वगैरे गोळा होण्याची भीती जरा कमीच असते. सो सकाळी सकाळी इतकं फ्रेश वाटत होतं ना. मुलांची तर होळी चालू झाली, मुलांनी काही नऊ वाजेस्तोवर वाट बघितलीच नाही, नाश्ता केले आणि खाली पळाले. आणि मी ही गॅलरीमधून त्यांची मजा जी आहे पाहत होती. आणि असं मुलांना एन्जॉय करताना बघितलं की खरंच खूप मस्त वाटतं. असं वाटतं पुन्हा एकदा लहान व्हावं आणि त्यांच्यासारखं मस्त रस्त्याने अशी धावत होळी खेळावी. आणि आता मी कलर पुसला ना, तो मला मोक्षने लावला होता आणि सर्वात आधी मोक्षणीच आज मला कलर लावला. चला आता कलर वगैरे पुसून घेतला आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. आम्ही ना दरवर्षी बायका म्हणजे खूप छान होळी खेळतो, पण आता ना आमच्या बिल्डिंगमधल्या बऱ्याच जणी म्हणजे ज्या खूप इंटरेस्टेड होत्या माझ्यासारख्या, त्यांची ट्रान्सफर झाली आणि स्मिताचीही झाली होती. पुढे दिसेलच तुम्हाला ती व्हिडिओमध्ये. पण तिला दोन दिवसापासून मी मॅसेज करत आहे की प्लीज स्मिता, होळीला तुम्हाला इथे पाहिजेच, आणि ती आलेली आहे. म्हणजे असं नाही का मी बोलवलं म्हणूनच आली, तिलाही तिचंच होत होतं ऑब्वियसली, कारण तिची फॅमिली अजूनही इथेच आहे आणि सो ती येणारच होती. पण कसं म्हणजे तळ्यात मळ्यात चालू होतं तिचं इकडे यायचं, कारण एका दिवसासाठी तिला असं येणं जाणंही परवडत नाही. आणि चला आता मी इथे स्वयंपाक करत आहे आणि स्वयंपाकात पुन्हा मुलं ना जाता जाता सांगून गेले, मम्मा प्लीज पुरी बनवणं, आजही फेस्टिवलच आहे ना, काल कसं तू किती काही काही बनवलं होतं, आजही दे. सो त्यासाठी आधी ते भजे वगैरे तळून दिलेत. नको वाटतं एवढं तेल, पण आता मुलांना फार आवडतं. माझ्या घरी मुलांनाच नाही तर सर्वांनाच पुरी वगैरे ना पुरीच नाही तर कोणत्याही अशा तळलेले पदार्थ जे आहेत भयंकर आवडतात, सर्वांनाच आवडतात माझ्या फॅमिलीमध्ये. त्यामुळे ना <laughs> म्हणजे तेच गुण मुलांमध्ये आलेले आहेत, सो त्यांना फार आवडतात. त्यांच्या पप्पांना फार आवडत होते, पण त्यांचं मी बऱ्यापैकी कमी कर करण्यास सक्सेस झालेली आहे आता. म्हणजे असं काही बनलं तरी मुलांपुरतंच जे आहे आमच्याकडे बनवलं जातं. आणि आता बघा पिव तुम्हाला दिसला ना, थंडीने अगदी कुळकुळत आला. आणि हा सेकंड टाईम आला बरं का रिटर्न. आधी येलो ड्रेस त्यांनी भिजवला, त्यानंतर आता हा दुसरा ड्रेस, आणि पुढे दिसलेच असे तीन ते चार ड्रेस जे आहेत त्यांनी आज चेंज केले, कारण त्याला ना माझ्यासारखंच आहे, थंडी जास्त सहन होत नाही, पण पाणी फार आवडतं, खेळायचं असतं. आणि पिहूच काय, हा बघा आमचा चिटुकला मोक्ष, हा सुद्धा सकाळपासून होळी खेळत आहे. आणि सकाळी एकदा कलर लावून गेला, पण तरी काही त्याचं मन भरलं नाही. त्याच्यासोबत बोलायला आली तर त्याचं चालू होतं मला लावायचंच आहे. शेवटी फायनली बसले एकदाची खाली आणि घे बाबा म्हटलं, तुझी इच्छा पूर्ण करून घे तू. आणि त्याला ना म्हणजे पाणीही खेळायचं होतं, पण म्हटलं नको पाणी वगैरे आपण नंतर खेळू. आणि इतका ऐकतो ना शहाण्यासारखं, आपण काही बोलत असलं ना असं वाटतं की हो हो याला सर्व जसं काही कळतच आहे. कामं वगैरे तर माझी बऱ्यापैकी आटोपली होती. आणि आरोही बघा काय कलरफुल होऊन आलेली आहे, खूपच एन्जॉय करते माझ्या आरोहीला, म्हणजे माझ्यासारखीच सवय आहे, प्रत्येक गोष्ट तिला एन्जॉय करायला फार जास्त आवडते. आणि इतकं छान टॉप होतं हे, पण ते काय क्रॉप टॉप असल्यामुळे ना ती टाळत होती घालायची, आणि आजच तिला माहीत नाही कुठनं इच्छा झाली, सो फायनली तिने घातलं. म्हटलं जाऊ दे, तसंही घालत नाही, असंच टाकून दिल्यापेक्षा काहीतरी त्याचा मस्त यूज झाला पाहिजे आणि आठवणीत राहिलं पाहिजे, म्हणून आज तिला घालायला दिलं. आणि लाईट कलर आहे, ऑब्व्हियसली त्याचा कलर काय निघणारच नाही, सो आता ते टाकूनच द्यावं लागलं. आणि मी म्हणजे आंघोळ वगैरे काहीही केली नाही बरं का, फक्त जे आहे रेडी होत आहे, कारण आम्हालाही आता खाली होळी खेळायला जायचं आहे. आणि ना होळी खेळण्याआधी म्हणजे बऱ्याचशा बायका ज्या आहेत की केस खराब होतात, स्किन खराब होतात, कपडे खराब होतात, असे म्हणजे याच सर्व कारणांमुळे ना होळी खेळत नाही. पण आपण थोडीशी प्रिपरेट प्रिपरेशन करून गेलो ना, थोडीशी सेल्फ केअर करून गेलो ना, तर या कलरचा वगैरे काहीही आपल्याला इफेक्ट होत नाही फारसा. कारण तसंही म्हणजे हे कलर जे आहेत आपण खेळतो ते कोरडेच खेळतो. आम्ही मागच्या वर्षी तरी भरपूर पाणी वगैरे खेळलो होतो, पण यावर्षी बऱ्याचशा मैत्रिणी ट्रान्सफर होऊन गेल्यात आणि स्मितालाही भरपूर कामं आहेत, म्हणजे तिचं पॅकिंग वगैरे तिला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. सो त्यामुळे आमचं ठरलेलं की फक्त कोरडी होळी खेळू थोड्या वेळ म्हणून. आणि माहिती आहे का, म्हणजे सर्वजणींना सारखा इंटरेस्ट असता असला ना तर सर्व गोष्टी ज्या आहेत म्हणजे आपण करू शकतो, पण काही जणींना इंटरेस्ट असतो, काहींना नसतो. पण आम्हाला भरपूर आहे आणि म्हटलं कशी का असे ना आपण दहा पंधरा मिनटं तरी मस्त एन्जॉय करू. सो इथे मी केसांना भरपूर तेल लावलं, भरपूर कलर तेल लावल्यामुळे काय होतं, कलर ना आपल्या स्काल्पपर्यंत ना पोहोचत नाही, त्या कलरमध्येच तो अडकून राहतो आणि वॉश केलं की मस्त निघून जातो. त्यामुळे सर्व केसांना कलर लावला आणि केस असे पॅक करून घेतले, कारण तुम्हाला पुढे दिसेलच माझ्या मैत्रिणी केसही सोडत नाहीत. आणि त्यानंतर स्किन केअरही व्यवस्थित केली बरं का. सर्वात आधी तर भरपूर मॉइश्चरायझर लावलं आणि त्यानंतर ना आणि त्यानंतर प्रायमर लावलं, जे आपण मेकअप आधी लावतो तेच, त्यामुळे आपली स्किन बऱ्यापैकी प्रोटेक्टेड राहते. आणि त्यानंतर छान पावडर वगैरे, थोडीशी लिपस्टिकही लावली. लिपलासुद्धा प्रायमर लावायचं बरं का, कारण कलरमुळे आपले लिपही बऱ्यापैकी ड्राय किंवा खराब होऊ शकतात. सो प्रायमर आणि लिपस्टिकही लावली आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत होळी खेळायला. बरं झालं पटकन रेडी झाली, कारण स्मिता आलीच होती बोलवायला. सो सर्वात आधी आम्ही काही सेल्फीज वगैरे काढल्या, छोटे मोठे व्हिडिओ काढले आणि त्यानंतर कलर खेळायला सुरुवात केली. हा स्मिताचाच मुलगा आहे दुर्वेश, अगदी तिच्यासारखाच आहे, गोड आणि सतत हसत असतात दोघं मायलेकं सतत, त्यामुळे ना लवकर कोणाच्याही मनाला भावून जातात. पण आता ही ट्रान्सफर होऊन गेलेली आहे ओबियसली, आता आठ पंधरा दिवसात ती सर्व सामान वगैरे ही घेऊन जाणार जाणार आहे, त्यामुळे तिच्यासोबतची ही माझी म्हणजे लास्ट होळी असणार आहे. सो चला कलर वगैरे घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत <laughs> खेळायला. मोक्षू तसा झोपला होता, पण अश्विनीला पण म्हणजे खेळायची होती, सो ती म्हणजे त्याला उठवलं झोपेतून आणि आता त्याला आम्ही खाली घेऊन आलो. खाली मैत्रिणी जमलेल्याच होत्या. आणि मला ना होळी फेस्टिवल खूप जास्त आवडतं, होली धुलिवंदन काहीही म्हणा, कारण इतर फेस्टिवलमध्ये बघा आपल्याला किती जास्त जे आहे तयारी करावं लागते, क्लिनिंग हे ते ते, पण होळीला काहीच नसतं, फक्त एन्जॉयमेंट असते. त्यामुळे हा सण मला तरी भरपूर आवडतो.
शेवटची होळी आहे स्मिताची. अरे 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 अरे.
दरवर्षी ना आम्ही जाऊन म्हणजे प्रत्येकीला घरातनं बोलवून त्यांना ओढत जे आहे खेळायला घेऊन जात असतो, पण ना प्रत्येकालाच आवडत नाही आणि त्यामुळे यावर्षी म्हटलं नको, ज्यांना यायचं ते येऊन जातील खाली. आणि त्यामुळे ना आम्ही सात पाच सात जणी होतो, पण भरपूर एन्जॉय केलं बरं का, भरपूर एन्जॉय केलं. दरवर्षी आम्ही पाणी खेळतो, गाणे वगैरे लावतो, यावर्षी तसं काही जरी नसलं ना तरी आम्ही भरपूर एन्जॉय केलं. आणि मला ना कलर्सही भरपूर आवडतात, पाणीही भरपूर आवडतं, त्यामुळे हा सणही भयंकर आवडतो आणि भरपूर दरवर्षी आम्ही एन्जॉय करतही असतो. आणि केलाच पाहिजे बरं का, स्किन खराब होईल किंवा केस खराब होतील किंवा कपडे खराब होतात, मग कामं वाढतात, ह्या सर्व गोष्टींमुळेच मला माहिती आहे बऱ्याचशा बायका ज्या आहेत होळी सेलिब्रेट करत नाही. पण आपण थोडीशी काळजी घेतली ना, स्किन केअर व्यवस्थित केली खेळण्यापूर्वी, तर स्किनलाही काही होत नाही, केसांनाही काही होत नाही. आणि कोरडे कलर खेळतो त्यामुळे ड्रेसही म्हणजे डार्क कलरचा जर घातलेला असेल ना तोही पूर्वीसारखा होऊन जातो. सो मी मात्र अशी म्हणजे व्यवस्थित सेल्फ केअर करते आणि त्यानंतर भरपूर होळी खेळते. आणि ना म्हणजे होळी खेळायला किंवा कोणताही सण सेलिब्रेट करायला ना इच्छा असणं गरजेचं आहे. बघा ना आमच्या ह्या काकू प्रत्येक कार्यक्रमात आमच्यासोबत असतात, मस्त एन्जॉय करतात. आणि इथे माझं अश्विनीचं डिस्कशन चालू होतं की तुम्हाला जरा जास्तच रंगवलं. मी म्हटलं बेटा तुझं बाळ छोटं आहे म्हणून तू वाचली, नाही तर तुलाही आम्ही असंच रंगवलं असतं. आणि पाणी खेळायची इच्छा आमची जरा बाकीच होती, त्या त्यामुळे ना आम्ही फ्लोअरवर आलोत आणि भरपूर अश्विनी आणि मी दोघीच म्हणजे मुलांसोबत भरपूर मस्त पाणीही खेळलोत. आणि मोक्षू ना खाली जरा चिडचिड करत होता, कारण आता त्याला ना म्हणजे इतक्या बायकांची वगैरे सवय नाही किंवा अनोळखी वाटतात.
पण वर फक्त आम्हीच असल्यामुळे त्यानेही खूप एन्जॉय केलं, कलरही खेळला, सोबत पाणीही खेळला आणि त्यानंतर आम्ही छान गाणे वगैरे लावून ना थोडासा का होईना डान्सही केला. कारण म्हणजे पाणी आणि डान्सशिवाय होळी सेलिब्रेट केल्यासारखं वाटणारच नव्हतं. सो त्यामुळे म्हटलं चला एक दोन कामं वाढतील आपले, म्हणजे जसं की हा फ्लोअर वगैरे क्लीन करायचं वगैरे किंवा ड्रेस वगैरे खराब व्हायची भीती होती, कारण आता कितीही आपण म्हटलं गुलाल आहे किंवा नॅचरल कलर्स आहेत, हे कोरडे कलर्स आहेत, तरी पाणी टाकल्यावर काही ना काही कपड्यांना ते लागतातच. पण त्याचा विचार न करता मस्त मनसोक्त होळी खेळलो आणि त्यानंतर थोडेसे गाणेही लावलेत आणि डान्सही केला. आणि म्हणजे असाच सण जो आहे सेलिब्रेट झालाच पाहिजे बरं का. म्हणजे स्किन खराब होईल किंवा कोणी काय म्हणेल, कपडे खराब होतील, असं होईल तसं होईल, त्या भीतीने ना आपण बऱ्याचशा गोष्टी मिस करत असतो. पण माझं तरी असं आहे का मी म्हणजे माझा विश्वास आहे या गोष्टीवर की प्रत्येक क्षण भरभरून जगता आला पाहिजे आणि प्रत्येक क्षणाचा आनंद आपल्याला जीवनात घेता आला पाहिजे. म्हणजे म्हणजे असं मनात राहून नको जायला की अरे हे आपल्याला करायचं होतं, ते आपल्याला करायचं होतं, आपण आणि ह्या सर्व गोष्टी राहूनच गेल्या असं काही. आणि ह्याच ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या आठवणीत असतात आणि आपल्याला भरपूर आनंद देऊन जातात. चला, Holi celebration तर झालं, आता सुरुवात केलेली आहे क्लिनिंगला. आणि सर्वात आधी पॅसेजेस क्लीन करायला घेतला, कारण घर आधी जरी क्लीन केलं ना तरी मुलं आत बाहेर करणारच हे माहीतच आहे आणि त्यामुळे घर पुन्हा घाण होईल म्हटलं. आणि डोअर मॅट असू द्यात, हे प्लांट असू द्यात, सर्व यावर कलर कलर आणि धूळही भरपूर होताच. त्यामुळे सर्वात आधी तर डोअर मॅट वगैरे धुतली आणि दोन तीन बकेट पाणी मी असे आणून टाकल्या, तेव्हा म्हणजे तो कलर वगैरे किंवा जी काही धूळ साचलेली असते, राख असते, ती निघायला मदत झाली. उंबरठा वगैरेही मी म्हणजे आता क्लिनिंग करतच होती, तर मला वाटलं चलाच प्रत्येक कानाकोपरा, इथे खरं तर कलर वगैरे नव्हता पण धूळ खूप होती, सो तोही क्लीन करावा. अश्विनी होती तशी माझ्या मदतीला आणि त्यामुळे म्हणजे क्लिनिंग जरा मला इझी गेलं. आणि हे जे प्लांट दिसतंय बघा किती तिरपं झालेलं होतं, तुम्ही जर आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर. पण मी ना नेहमी याच्या जे आहे पोझिशन चेंज करत राहिली सूर्यप्रकाशाच्या दिशेने आणि त्यामुळे बघा हे अगदी म्हणजे पूर्वीसारखं सरळ झालेलं आहे. आणि इतकं वाकलं होतं हे एका साईडला, म्हणजे मला असं वाटलं भरपूर दिवस लागतील मला याला स्ट्रेट करायला, पण काही नाही, एक ते दीड महिन्यात हे मस्त म्हणजे पूर्वीसारखं स्ट्रेट झालेलं आहे. आणि माझं इथे चालू होतं अश्विनीला की बाई तू जा घरात, कारण मोक्षू आमचा थंडीनं कुळकुळत होता आणि पाणीही सतत अंगावर घेत होता आणि भीती वाटते ना लहान मुलांना कसं म्हणजे थंडी वगैरे अंगात भरली की लगेच सर्दी वगैरे होते. सो त्यामुळे तिला म्हटलं नको तू जा आता मी करते. आणि काही नाही म्हणजे जास्त काही हार्ड नव्हतं, तिने बऱ्यापैकी मदत केली होती, त्यामुळे पटपट जे आहे मी पूर्ण फ्लोअर अगदी चकचकीत केला.
<laughs> फ्लोअर झाला चकचकीत, पण घराची बघा काय अवस्था आहे माझ्या झालेली. पूर्ण फ्लोअर जी आहे म्हणजे कलर कलर कलर, धूळ माती. आणि आमच्या घरात तर असं आहे ना, म्हणजे तुम्ही आत्ता घर पुसलं ना त्याच्या अर्ध्या तासाने ओले पावलं जरी घेऊन तुम्ही घरात चालले ना तर काळे काळे धब्बे उमटतात. सो पूर्ण पाऊण तास लागला मला पूर्ण जे आहे फ्लोअर तिन्ही रूममधलं क्लीन करायला. आणि त्यानंतर मस्त आंघोळ करून फ्रेश झाली. बघा, होळी खेळण्याआधी मी मस्त अशी स्किन प्रिपेअर तर केलीच होती, पण तरीसुद्धा म्हणजे आता ख मी पूर्ण कलर वगैरे व्यवस्थित काढला. त्यानंतर ऑइलच्या मदतीने जे आहे जो काही म्हणजे असं वाटतं ना ऑइलने मेकअप निघतं तर जो काही असेल तोही निघून जाईल. सो अशा आशेत ऑइलने जे आहे एकदा मसाज केली, कलर काढला. आणि त्यानंतर जे क्लिन्झर असतं ना आपल्याकडे ते आता मी यूज करत आहे, कारण माझी स्कू स्किन जी आहे सध्या तरी भयंकर सेन्सिबल झालेली आहे. भयंकर पिंपल्स, ब्रेकआउट्स आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड भरपूर त्रास आहे सध्या तरी. त्यामुळे ना मला जरा एक्स्ट्राच्या प्रिकॉशन जे आहेत घ्याव्याच लागतात. प्रिकॉशन तर घेतल्याच होत्या, पण त्यानंतरही मस्त म्हणजे ऑइलने एकदा क्लीन केलं. त्यानंतर आता जे आहे क्लिन्झरने क्लीन केलं आणि बऱ्यापैकी आता स्किन मला म्हणजे क्लीन वाटत होती. त्यानंतर वॉश वगैरे केलं आणि भरपूर म्हणजे भरपूर मॉइश्चरायझर लावलं, कारण कलर्समुळे आपली स्किन म्हणजे भयंकर ड्राय होऊ शकते बरं का. त्यामध्ये आपण कितीही म्हटलं ना तरी काही ना काही प्रमाणात केमिकल्स असतातच, म्हणजे कलर्स असतात, त्यामुळे त्यामध्ये केमिकल्स असणारच. सो त्यामुळे छान अशी स्किन केअर केली. आणि फक्त म्हणजे स्किनलाच नाही तर आपल्या केसांना, आपला जो स्काल्प आहे त्यालासुद्धा या कलरचे जे आहे दुष्परिणाम त्यावरसुद्धा दिसून येतच असतात. आणि त्यामुळे ना स्किन ड्राय होते, इरिटेट होते, खाज येते किंवा मग काय म्हणू शकतो आपण डॅन्ड्रफ वगैरे वाढवू शकतो. सो त्यासाठी बघा मी वॉश केल्यानंतर ना मस्त ॲलोवेरा जेल घेतलं एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये दोन जे आहेत आपल्या व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकल्यात आणि छान मिक्स करून ना सर्व स्काल्पला लावून घेतलं, सोबत केसांनाही लावून घेतलं. त्यामुळे ना जो काही फ्रिझीनेस किंवा ड्रायनेस या कलर्समुळे किंवा आता उन्हात होतो बराच वेळ त्यामुळे आलेला असेल ना तो सर्व निघून जातो आणि छान सॉफ्ट होतात. चला या छोट्याशा रेमेडीसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला की नाही हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. चला फ्रेंड्स, पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.